नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी ज्वारीच्या पिठाची झटपट इडली केली. विशेषतः शुगर पेशंट जे आहे त्यांच्यासाठी खास ही रेसिपी, कारण तांदूळाची इडली ते एक किंवा दोन पेक्षा जास्त खाऊ शकत नाही, पण ही jwarichi idli मात्र अगदी पोटभर खाऊ शकता. मुलांनाही ज्वारीची भाकरी जर करून दिली तर ते नाकं मुरडतात, पण अशी इडली केली तर नक्कीच ते आवडीनं खातात. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा नाश्त्याला सर्वांसाठी तुम्ही घरी इडली करू शकता, कारण ही इडली मऊ, जाळीदार, लुसलुशीत तर होते, चवही खूप छान आणि मस्त लागते. सोबत मी चटणी रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. ज्वारीच्या पिठाच्या इडलीसाठी फार काही साहित्य लागत नाही. दोन वाट्या ज्वारीचे पीठ घेतले, एक वाटी रवा घेतला आणि एक वाटी दही घेतले. दही टाकायचे नसल्यास काय करायचे हे मी पुढे रेसिपी सांगणारच आहे. आता एक छोटेसे टोपले घेतले, त्यामध्ये आपण बॅटर तयार करून घेणार आहे. त्यात जे दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ते टाकून देते आणि पीठ न चाळता घ्यायचं, कारण त्यामध्ये कोंडा असला की तेवढा पौष्टिक इडली तयार होते, त्यामुळे न चाळता घ्या शक्यतो. जो एक वाटी रवा घेतला होता तो घेऊ आणि बारीक रवा घेतलेला आहे मी या ठिकाणी. जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये बारीक फिरून मग नंतर यामध्ये टाकून घ्या. यात चवीनुसार मीठ टाकून घेतले की ज्वारीचं पीठ आणि रवा छान असा एकत्र करून घ्यायचा. आता जे एक वाटी दही घेतलेलं होतं ते दही टाकून देऊ. आता दही जर वापरायचे नसेल तुम्हाला तर काय करायचे, हे सर्व बॅटर दही न टाकता पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आणि हे बॅटर जवळपास दहा ते अकरा तासासाठी एखाद्या उबदार जागेवरती फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचे, म्हणजे नॅचरली फर्मेंटेशन होईल आणि इडली छान मऊ जाळीदार होईल. पण आपण झटपट इडली बनवत आहोत म्हणून यामध्ये दही टाकून घेतले. त्यानंतर एक वाटी पाणी टाकले आणि हे बॅटर छान असं भिजवून घेते, ना जास्त घट्ट ना जास्त पतले. पुन्हा दुसरी वाटी भरून पाणी टाकून दिले. जास्त पाणी एकदाच ओतून नाही घ्यायचे, थोडे थोडे करून पाणी टाकायचे आणि बॅटर भिजवून घ्यायचे. हे बघा, मस्त असं स्मूथ बॅटर तयार झालं, कुठेच गाठी वगैरे म्हणजे लम्स वगैरे नाहीये त्यामध्ये आणि जास्त घट्टही भिजवलेलं नाही आणि जास्त पातळ नाही. दोन वाट्या पाणी आणि एक वाटी दहीमध्ये मस्त असे बॅटर तयार झालं. आता ज्वारीचं पीठ किती जाडसर बारीक, त्याचप्रमाणे रवा कसा घेतलेला आहे त्यानुसार ज्या दोन वाट्या पाणी आपण यामध्ये टाकलं किंवा दही किती घट्ट पातळ त्यानुसार पाव वाटी पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, असं दोनच वाट्याला गेलं असं काही नाही. इडलीचं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. आता रेस्ट करायला ठेवून देऊ कमीत कमी सहा ते सात मिनिटासाठी. सात एक मिनिटं झाले, बॅटर छान असं तयार झालं, मस्त घट्टसर झालेलं आहे. असंच बॅटर आपल्याला पाहिजे. आणि रेस्ट होत होतं तोपर्यंत मी इडली पात्राच्या प्लेटला तेल लावून घेतलं. इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवून दिलं. पाणी उकळले की सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून द्यायचा. तुम्ही इनोही वापरू शकता. आता खाण्याचा सोडाही वापरायचा नसेल तर मी जसं सांगितलं मगाशी की दही न वापरता तुम्ही हे बॅटर पाण्याने भिजवून फर्मेंटेशनसाठी ठेवू शकता. तसं नॅचरली फर्मेंटेशन झालं तर अजिबात इनो किंवा सोडा वापरायची आवश्यकता पडत नाही. आता एकाच दिशेने फिरवून घेते छान आणि मस्त बघा छान असं हलकं झालेलं आहे बॅटर आणि जाळीदार असं झालेलं आहे, याला जाळी दिसू लागली. आता ज्या प्लेटला आपण तेल लावून ठेवलेलं होतं त्यामध्ये थोडं थोडं बॅटर टाकते आणि उ-, पाण्याला उकळी आलेल्या इडली पात्रामध्ये ठेवून देते.
सर्व प्लेट ठेवून दिल्या. यावरती आता झाकण ठेवते आणि झाकणातून हवा बाहेर निघू नये म्हणून काहीतरी ओझे ठेवून देते आणि फुल गॅसवरती जवळपास अकरा ते बारा मिनिटं छान अशी इडली वाफवून घेते. इडली होत आहे तोपर्यंत चटणीची रेसिपी बघून घेऊ. सर्व साहित्य प्लेटमध्ये काढून घेतले. थोडीशी स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली आणि काड्या सगट घेतलेली त्याच्या, त्यामुळे छान असा सुगंध येतो. एक छोटीशी वाटी भरून म्हणजे जवळपास चार पाच चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे हा, त्याऐवजी तुम्ही डाळ किंवा फुटाणे घेऊ शकता. आणि ओ-, ओलं खोबरं होतं माझ्याकडे, त्यामुळे ते थोडंसं ओलं खोबरंही घेतलं. आता ओलं नसेल खोबरं तर सुकं खोबरंही घेऊ शकता तुम्ही. चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा चमचा साखर घेतली, चवीनुसार मीठ, पाव चमचा काळं मीठ आणि एक लिंबाची फोड घेतली. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकून देते. वरतून रस पिळायचा आणि छान अशी याची चटणी तयार करून घेते. सर्व साहित्य टाकून दिलं. पाणी न टाकता सुरुवातीला हे वाटून घ्यायचं बारीक आणि नंतर पाणी टाकून बारीक वाटायचं, म्हणजे एक सारखी चटणी आपल्याला तयार मिळते. पुदिना असला तर पुदिनाही टाकू शकता. हे बघा, एकदम छान आणि मस्त स्मूथ पेस्ट तयार झालेली. आता किती घट्ट किती पातळ ठेवायचे हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवू शकता. मी एका बाउलमध्ये सर्व चटणी ओतून घेते. थोडीशी घट्ट वाटते म्हणून मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून पुन्हा डबल ही पतली करून घेते. मस्त अशी पतली चटणी इडलीसोबत खायला छान लागते. घट्टसर चटणी डोशासोबत किंवा धिरड्यासोबत खायला छान लागते, म्हणून मी थोडीशी पतलीच करून घेतली. आता या चटणीला फोडणी देऊन घ्यायची. दोन पळ्या तेल गरम केले, पण माझ्याकडून थोडे शिल्लकच गरम झाले, तुम्ही एवढे गरम करू नका. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून दिले, चार पाच पानं कढीपत्त्याची टाकून देते. फोडणी तयार आहे, ती चटणीवर टाकून घेऊ. खूप छान आणि मस्त लागते चटणी ही ज्वारीच्या इडलीसोबत किंवा तुम्ही वेगवेगळ्या बा इडल्यासोबत डोशासोबतही खाऊ शकता. आता तुमच्याकडे जरी शुगर पेशंट नसेल तरी इडली करून बघा, खूप छान आणि मस्त होते. आजूबाजूला असेल कोणी तर त्यांना नक्की शेअर करा हा व्हिडिओ. जवळपास बारा मिनटं झाले इडली मी उकळायला ठेवून दिलेली, म्हणजे वाफवायला ठेवून दिलेली होती. झाकण उघडून बघू, मस्त इडली झालेली आहे. चेक करून घेतली तर छानच झालेली आहे. ती मी आता प्लेट्स खाली काढून घेते आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर इडली काढून घेते. हातामध्ये धरण्यापर्यंत ही प्लेट थंड झाली की नंतर एखाद्या चाकूने किंवा चमच्याच्या बॅक साईडने इडली काढून घ्यायची. तेवढ्या बॅटरपासून जवळपास बावीस इडल्या तयार झालेल्या आहे. आता तुमच्या ओळखीच्यामध्ये आजूबाजूला किंवा गल्लीमध्ये शुगर पेशंट असेल तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अगदी आवडीनं पोटभर इडली खाऊ शकतात. तांदूळाची इडली केली तर आपल्या घरात शुगर पेशंट असेल तर एक छोटीशी वाटी भरून माप घ्यायचं आणि ज्वारीच्या इडल्या करायच्या. सांबार वगैरे चटणी तर ऑलरेडी असतेच, म्हणजे शुगर पेशंट आहे आपल्यासोबत अगदी पोटभर jwarichi idli खाऊ शकतो. चवीलाही छान लागते आणि कोणीही खाऊ शकतं, कारण चव तर मस्तच असते. त्यामुळे तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब केले नसेल माझ्या चॅनल अजून तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.